नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर श्याम जाधव, मृदविज्ञान व कृषी रसायनशास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. शेतकरी मित्रांनो, मी आज एक विद्यापीठाने निर्मित केलेल्या एका प्रॉडक्टची तुम्हाला माहिती देत आहे. या प्रॉडक्टचं नाव आहे PDKV ह्युमिके. PDKV ह्युमिके एका सेंद्रिय घटकातून तयार केलेलं प्रॉडक्ट आहे. या प्रॉडक्टचे फायदे म्हणजे हा प्रॉडक्ट फवारणीसाठी तयार करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या सर्वच पिकांकरिता आपण याची फवारणी करू शकतो. PDKV ह्युमिकेच्या फवारणीमुळे पिकातील जी प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे त्यात वाढ होते, तसेच पिकांतील जे काही चयापचय प्रक्रिया आहे त्यात वाढ होते, तसेच फवारल्यामुळे अन्नद्रव्य उचल क्षमता वाढते आणि या सर्वांगीण घटकाच्या वाढीमुळे पिकांचा सर्वांगीण विकास होऊन पिकाच्या उत्पन्नात वाढ होते. हा जो PDKV ह्युमिके घटक आहे याची आपण सर्व पिकावर फवारणी करू शकतो आणि याचं जे प्रमाण आहे ते 250 मिली प्रति 10 लिटर पाण्यात टाकून आपण याची फवारणी करायची आहे. तर याचे दोन स्टेजेस आपल्याला फवारणीचे आहे. एक शाकीय वाढीच्या अवस्थेत पहिली फवारणी करायची आणि दुसरी फवारणी म्हणजे पहिली फवारणीच्या 10 ते 15 दिवसांनी आपल्याला ती करायची आहे. तर असे याचे फायदे आहे. 1 लिटर आणि 5 लिटर कॅनमध्ये हे PDKV ह्युमिके उपलब्ध आहे आणि याची जी किंमत आहे 130 रुपये प्रति लिटर, तसेच 5 लिटरची जी कॅन आहे ती 500 रुपयात आपल्याला शेतकऱ्यांना पडेल. आणि हे जे आहे हे सॅम्पल आहे PDKV ह्युमिकेचे, असं सॅम्पल आहे आणि याचं जे आहे 250 मिली 10 लिटर पाण्यात आपल्याला फवारणी करायची आहे. ही 1 लिटरची कॅन उपलब्ध आहे शेतकऱ्यांसाठी 1 लिटरची, आणि ही कॅन जी आहे ती 5 लिटरची आहे. याची किंमत आहे 500 रुपये प्रति 5 लिटर.